आई, मोरे काकू आली आहे.
आमच्या गण्याची खुशखबर आहे.
हा.
म्हणजे आमचा गण्या आहे का नाही, चीफ साहेब झाले.
चिपसाप नाही हो काकू, कॉन्स्टेबल झालंय.
तू काय कॉन्स्टेबलला कमी समजलास की काय? जे पोरी माझ्या गण्याला ढुंकून बी बघत गेल्या नाहीत की, त्याचे बापा आता नमस्कार चौकातून आनंदनगर पर्यंत रांगा लावून बसले. तर माझा गण्या आता बंबई पोलीस झाले. रात्रंदिवस किती अभ्यास केलाय ते डोळे फोडू फोडू. लाईट गेली तर दिव्याखाली बसू बसू अभ्यास केला, म्हणून तर आता दिवा लागलाय. काही 4ला उठून पळाय जाऊ. मी या बापाला म्हणलो, लेकराला बुट आणून दे, तर त्या मिस्त्र्याचे बुट आणून दिले. तेच बुट घालून पळालं आणि पळत पळतच पोलीस झालं. होय रे मंग्या, तू बी करतो स्वतःला की पोलीस भरती. ओ गण्या हेकण्या लॅबला अर्धा तुकडा खाऊन जाते. गण्या ट्युशन लावता पोलीस झाला बरं.
तुला मुंड्यात बक्कळता दिसले त्यांना ट्युशनला जाता वेळी.
आता 15-20 लाख हुंडा देता, आमची पोरगी करता काय? अहो, हे काय ते म्हणाले, हुंडा बिंडा काय बी नको, बायको पोलिशीन पाहिजे. काय झालं, तुमचं पोट दुखायलंय काय?
नाही हो.
मग तोंड का वकेट घेऊन करायला? बक्कळ भावकीच्या न मया गण्याच्या टिंगली केल्यात. सगळे म्हणलाले, हे काय पोलीस भरतीला लागते, आवारी हाय, फालतू हाय, उग असं करून त्याला चिडवू लागली. आता कशा दात खिळ्या बसल्या सगळ्याच्या. शेताकडे काम करत करत, म्हशी वळत वळत, म्हशीवर बसू बसू एवढ्याले ठोकळे वाचून काढले. तुमच्या तर काय जळाले का?
कसं काय नाही?
जळाल्याचं का वास आलाय?
काय तो असून भावकीन टावकी लावाले हो, आम्ही का तुमच्या गण्याला कवा काही म्हणल्या काय?
तुम्हाला कसं काय लागलं? तुम्ही नाही म्हाताऱ्या म्या गण्याच्या काळ्या केल्या. जळा की आता, आता काय बरी आली काय?